सांगितलं.
तुम्ही म्हटले तुमचं नाव रेड्डी आणि
हा, आमच्या आजोबाचं नाव सांगितलं मी,
तुपे.
निवृत्ती नरसिंग बुड्डे, बुड्डे ब आणि ड.
बुडे.
हा,
पण मग तुमचं रेड्डी आणि हां, ओके.
रेड्डी येलम आहे आम्ही, आम्हाला रेड्डीच म्हणतात सगळे.
म्हणजे मूळ नाव बडे आहे.
बुड्डे बुड्डे निवृत्ती, हा रेड्डी म्हणतात.
बुडे बुडे, ओके. पण रेड्डी परंपरेत. हां, Okay okay. अरे इथे काळा येतोय चेहरा तुमचा. थांबा मी हे करतो. हां, मग आता तुम्ही आळंदीलाच राहता का?
नाही नाही, लातूरला.
मग लातूरून येता दरवर्षी?
हा, दररोज दररोज
बर बर.
तुमचा पण इंटरव्ह्यू घ्यायचा.
आणि मग किती दिवस आधी येता तुम्ही सेवेला?
आधी 3 दिवसानं आधी,
आजपासून चाललंय
3 दिवस आधी यायचं.
हा प्रस्थानच्या आधी 3 दिवसानं.
प्रस्थानच्या आधी 3 दिवस. आणि पूर्ण वेळ माऊलींसोबतच.
हा हा, पूर्ण वेळ
कसं वाटतंय तुम्हाला खरंच?
आळंदीपासून पंढरपूरपर्यंत चालत चालत डायरेक्ट.
हो हो. आणि जाताना पण?
हा, जाताना
बापरे, म्हणजे तुम्हाला किती,
आता तुम्ही रथामध्ये नसता, फक्त चालत आणि माऊली खाली आल्या की छत्री पकडायची.
हा छत्री लावायला, छत्री घेऊन लगेच असतो.
कसं वाटतं तुम्हाला? भारी वाटत असेल ना एकदम?
हा, मस्त मस्त.
तुम्हाला काय माऊलींचे अनुभव आले का?
बरेच आले.
काय एखाद दुसरा?
मला काहीच माहित नव्हतं वारीचं, संपूर्ण माहिती चालू मध्येच वाले, ऑटोमॅटिक वाले.
बर, ओके.
पायाला एवढे पायाला लोक तुडवले, काहीच वाटलं नाही.
हां,
1 लाख लोकांनी पाय तोडले असतील लोकांनी दर्शनाच्या, तरी काही झालं नाही.
बापरे.
संध्याकाळी आरतीच्या वेळेस उभा टाकलो का, सगळं दिवसभर चाललेलं सगळं मोकळं होतं आरतीच्या वेळेस.
हम्म. सगळं मोकळं होतंय.
बघितलं की हा छत्री घेऊन हा सगळं दिवसभर.
हो, आरती बघितली की. हो हो. काल रात्री संध्याकाळी झाली ती तशीच आहे ना?
आता आज बघा की आज
आज पण बघतो. हो हो
संध्याकाळी काय करा तुम्ही, तिथं जवळपास या, जे माऊली आपण मध्ये जातो ना, तिथं खांदा द्यायला लावतो तुम्हाला, या तर तो तुम्हाला जवळ, माझ्या जवळ या, तुम्हाला लगेच घेतो मी वडील, लगेच खांदा द्या, दर्शन घ्या जावा.
हो हो. अरे वा, चालेल चालेल. हो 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 हो. अगदी अगदी, 100%. हो.
पण ते फक्त माणसांना असतं, आम्ही काय केलं आम्हाला?
तुम्ही बी या की जवळ, दर्शन घेऊन देतो तुम्हाला.
बर, चालेल.
हा हा, होय होय.
दोघींना लक्षात ठेवा.